श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होतो. तिसरी गोष्ट म्हणजे मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. त्यानंतर पुढची चौथी गोष्ट म्हणजे विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही याचा अनुभव येतोच येतो. त्यानंतर पुढची पाचवी गोष्ट म्हणजे हे चरित्र वाचन आणि आपली उन्मन अवस्था अशीच राहावी, संपूच नये असं वाटतं. सहावी पुढची गोष्ट म्हणजे जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे सातवी गोष्ट म्हणजे असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास आपल्या मनात निर्माण होतो. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आठवी गोष्ट अशी की Guru आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तींपासून रक्षण करत आहेत आणि हे कुणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असं अभय आपल्या मनाला मिळतं आणि आपल्या मनाला वाटतं. त्यानंतर पुढची गोष्ट अशी नववी की गुरूंच्या लीलेनं व मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळं प्रत्येक कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. त्यानंतर पुढची आणि दहावी गोष्ट अशी की न होणारी, अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामं पारायण सुरू करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात असा बऱ्याच जणांचा स्वतःचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.